मित्रांनो, निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. जुलै महिन्याचं जे काही अनुदानाचं वितरण आहे त्या संदर्भात एक नवीन शासन निर्णय आलेला आहे आणि या संदर्भातलं जे काही वितरणास जे काही निधी आहे ते मंजूर करण्यात आलेला आहे आणि जे काही सेंट्रलाइज अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये हा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. जे काही राज्य पुरस्कृत योजना असतील किंवा मग केंद्र पुरस्कृत निराधार योजना असतील त्या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आता हे जे काही निधी आहे ते वितरणास सुरुवात होणार आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत 16 जून 2025 रोजीचा हा शासन निर्णय निघालेला आहे. काय माहिती सांगण्यात आलेली आहे या ठिकाणी आपण पाहूया. माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBTच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे जून 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर या DBTच्या माध्यमातून अगोदर जे आहे ते बऱ्याच लाभार्थ्यांना वेगळ्या बँकेमध्ये लाभ मिळत होता अनुदानाचा आणि आता हे DBT enable झाल्यापासून वेगळ्या बँकेमध्ये काही जणांचे पैसे जे आहे ते जात आहे. तर ते याच कारणामुळे अशा पद्धतीने झालेलं आहे. आता सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना जुलै 2025चे अर्थसहाय्य DBTच्या माध्यमातून खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय पाहूया. राज्य पुरस्कृत sanjay gandhi niradhar anudan yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBTद्वारे होत आहे. राज्य पुरस्कृत sanjay gandhi niradhar anudan yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांसाठी जे काही जुलै महिन्याचं अनुदान आहे हे या वितरण करण्याकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जे काही खातं उघडण्यात आलेलं आहे त्या खात्यामध्ये जे काही योजनानुसार निधी आहे ते वर्ग करण्यात आलेला आहे या GRनुसार. तर इथे जे काही कोणकोणत्या योजना आहे ते पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी 5 ते 6 प्रकारचे इथे योजना तुम्ही पाहू शकता आणि त्यासाठी कोणता किती रुपये निधी वर्ग करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी सुद्धा दाखवण्यात आलेला आहे. निधी यामध्ये रुपये हजारामध्ये आहे. आता लवकरच जुलै महिन्याचा लाभ लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुद्धा लवकरच सुरुवात होणार आहे. अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास शेअर करा. धन्यवाद.